भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना विक्रम साबळे यांनी दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. खोपोली - प्रतिनिधी. कार्यकर्त्यांच्या मनातलं, साधेपणा जपणारं आणि संघटनेलाच आपलं सर्वस्व मानणारं नेतृत्व व पद, प्रतिष्ठा या गोष्टींना महत्त्व न देता कार्यावर, जनसेवेवर लक्ष केंद्रित करून आपलं कर्तृत्व त्यांनी सिद्ध केलं. उच्चपद प्राप्त झाल्यावरही जमिनीशी नाळ कायम ठेवून जनतेच्या, कार्यकर्त्यांच्या प्रत्येक विनंतीला नेहमीच गांभीर्याने प्रत्युत्तर देत समस्या सोडविणारे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा जन्मदिवस शनिवारी सप्टेंबर 20 रोजी साजरा झाला. या निमित्त खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक व बीजेपीचे युवा नेते विक्रम साबळे यांच्यासह अविनाश तावडे, चंद्रपा अनिवार व कार्यकर्त्यांनी अभिष्टचिंतन करून त्यांना उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.